आता मी दर्शन घेतलं आहे. तर आता आपल्या समोरच गुरव काका आहेत, तर त्यांच्याकडून देवांची व देवींची नावे विचारून घेऊयात. तर काका, या आपल्या देवांची व देवींची जरा नावे सांगा. नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरव आणि Kokanchi lekar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आमच्या हर्दखळे गावचे ग्रामदैवत धनी केदारलिंगाच्या मंदिरात जात आहे आणि मंदिरात जाऊन तिथे ग्रामदैवतांची थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग मंदिरात जाऊ. आणि मित्रांनो, ही माझी रिक्षा, या रिक्षाने आता मी मंदिरात जात आहे. चला तर मग. तर मित्रांनो, मी आता आमच्या गावचे ग्रामदैवत धनी केदारलिंगाच्या मंदिरामध्ये आलो आहे. तर आता प्रथम मी देवाचे दर्शन घेतो आहे. तर मित्रांनो, आता मी दर्शन घेतलं आहे. तर आता आपल्या समोरच गुरव काका आहेत, तर त्यांच्याकडून देवांची व देवींची नावे विचारून घेऊयात. तर काका, या आपल्या देवांची व देवींची जरा नावे सांगा.
हे केदारलिंग स्वयंभूस्थान.
केदारलिंग स्वयंभू स्थान.
हे ब्राह्मण देव.
ब्राह्मण देव.
आणि त्याच्यात हे जे आपण खांदली बनवली ना, ही त्याप्रमाणे हे केदारलिंग आहे.
हां, केदार.
हां. आणि पाच देवी, त्यापैकी ही पहिली धनी.
धनी.
ही वरदान.
वरदान.
हां. आणि ही महाकाली.
महाकाली देवी.
हां. नंतर लास्टला ती ही विठला देवी.
ही विठ्ठला देवी.
हां.
ही वाघजाई.
ही वाघजाई देवी.
हां, आणि हे आपल्या गुरुबाबाच्या पुरुषाचं स्थान.
अच्छा, महापुरुष.
हां, आणखीन हे सत.
हे सर.
हां, आणि ही चौकड.
ही चौकट.
हां, अशा प्रकारे ही देवाची माहिती थोडीशी मला अशी सांगता असेल तर तेवढी सांगितली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गुरु काकांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. तर त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो.
धन्यवाद.
आणि काका, अशाच प्रकारे आम्हाला अजून काही माहिती लागली तर तुम्ही द्याल अशी मी आशा बाळगतो.
हो, जरूर जरूर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर त्यानंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद आणि आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.